शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला गोष्ट सदतीसावी. बादशाह आपल्या लहरीत किंवा रागाच्या भरात कधी कधी प्रजाजनांना किंवा सेवकांना भलताच हुकूम करी. बिरबल लोण्यातील केस काढल्याप्रमाणे बादशहाला किंवा लोकांना किंचितही न दुखविता पुढे ओढवणारे अरिष्ट मोठ्या युक्तीने नाहीसे करी. एके दिवशी बिरबल भोजनोत्तर विडा खात बसला असता घरासमोरून एक राजसेवक जाऊ लागला. त्याला पाहून बिरबलाने बोलावून घेतले आणि घाईघाईने कोठे चाललास असे विचारले. सरकारांना दोन शेर चुना हवा आहे म्हणून मी आणायला चाललो असे तो म्हणाला. तेव्हा हे सांगत असता सरकार काय करीत होते असे बिरबलाने त्याला विचारले. सेवक म्हणाला, विडा खात होते. बिरबल म्हणाला, तर आज तुझी शंभर वर्षे भरलीच म्हणून समज. अरे, तू दिलेल्या विड्यामध्ये चुना जास्त झाला म्हणून ते तुला दोन शेर चुना खायला लावणार आणि तू मरणार. तेव्हा एक शेर लोणी, एक शेर चुना चांगले मिसळून घेऊन जा, म्हणजे जरी तू खाल्लेस तरी मरणार नाहीस. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.